नमस्कार मित्रांनो, राज्यातील नागरिकांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामध्ये 480 कोटीच्या निधीची मदत ही जाहीर केली आहे, ज्यामध्ये राज्यातील नागरिकांना 3000 रुपये प्रति महिना याचा लाभ मिळणार आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊ आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बातमी अशी आहे, महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय 5 फेब्रुवारी 2024, ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील, मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून देणार आहे लाभ. तर काय आहे बातमी मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आली आहे, ज्यामध्ये 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादित 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार आहे. ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. व त्याचप्रमाणे आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थींना 3000 रुपये एकरकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. व तसेच केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येत आहे, मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्यात येईल. या योजनेसाठी 480 रुपयांच्या खर्चास मान्यता देऊन ह्या योजनेसाठी मंजुरी देण्यात आली आहे व सदरील योजनेचे अर्ज हे लवकरच सुरू होतील. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.